सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
अवैध जुगार अड्ड्यावर आणि दारू विक्री करणाऱ्यांवर मिरज शहर पोलिसांचा छापा. सात जणांना घेतलं ताब्यात. दोन लाख बासष्ट हजार नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर व उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या आधिपत्याखाली मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील बेकायदेशीरपणे चालणारे अवैध धंद्यावरती कारवाई करण्यात आली. मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील एका शेतात तीन पाणी पत्त्याचा जुगार अड्डा चालू असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. मिरज लिंगायत स्मशानभूमीचे दक्षिणेस असलेले सुधाकर कोरे यांच्या शेतातील चिंचेच्या झाडाखाली सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरती सायंकाळी साडेपाच वाजता छापा मारून त्यामध्ये सरफराज शब्बीर कुरणे वय वर्ष चाळीस राहणार उदगाव वेस मिरज, संग्राम बाळासाहेब कांबळे वय वर्ष पंचवीस राहणार म्हैसाळ वेस मिरज, अमित आप्पासाहेब चौगुले वय वर्ष बत्तीस राहणार माळीगल्ली नदी वेस मिरज, सचिन जयवंत दरबारे वय वर्ष तीस राहणार म्हैसाळ वेस मिरज, नितीन अशोक मेहतर वय वर्ष तीस राहणार म्हैसाळ वेस मिरज, उमेश अशोक देसाई वय वर्ष बत्तीस राहणार पाटील गल्ली नदी वेस मिरज व छापा टाकल्यानंतर पळून जाऊन परांगत झालेला निहाल पिरजादे राहणार मिरज याला तीन पाणी पत्त्याचा जुगार खेळत असताना रंगेहात पकडून त्याच्या ताब्यातून दहा हजार एकशे वीस रुपये जुगाराची रोख रक्कम आणि पत्त्याचे जुगार साहित्य, सहा मोबाईल आणि अड्ड्यावरती मिळालेल्या दोन मोटरसायकली, एक रिक्षा असा एकूण दोन लाख सत्तावन्न हजार नव्वद रुपयाचा मुद्देमाल जप्त करून मिरज शहर पोलीस ठाणे महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. त्याप्रमाणे राहुल सदाशिव जाधव वय वर्ष तीस राहणार कैकाडी गल्ली चर्च रोड मिरज हा कैकाडी गल्लीतील देवांशजवळ बोळात बेकायदेशीरपणे दारू विक्री करत असताना दुपारी अडीच वाजता दारुमालासह मिळून आल्याने त्याच्या कब्जातून अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीच्या रॉयल टँग विस्कीच्या व मॅकडॉल वेल्ट विस्कीच्या एकूण वीस बाटल्या जप्त करून त्याच्यावर मिरज शहर पोलीस ठाणे यांनी कारवाई केली. अशा विविध दोन कारवाई मिरज शहर पोलीस ठाणे यांनी केल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज.